या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर 20% पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर.
देवलापार पोलिसांच्या पथकानं गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी जबलपूर नागपूर महामार्गावरील पवनी शिवारात केलेल्या कारवाईमध्ये गुरांची अवैध वाहतूक करणारा ट्रक पकडला. यात वाहनातील 33 जनावरांची सुटका करण्यात आली असून ट्रक जप्त केलाय. ट्रक चालक फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मध्य प्रदेशातून देवलापार, तालुका रामटेक मार्गे नागपूरच्या दिशेनं गुरांची वाहतूक केली जात असल्याचे कळताच पोलिसांनी देवलापार पोलीस ठाण्यासमोर नाकाबंदी केली. मात्र पोलिसांना पाहताच ट्रक चालकानं MH 42 T 9125 क्रमांकाच्या ट्रकचा वेग वाढवून पळ काढला. त्यामुळं पोलिसांनी पाठलाग करून हा ट्रक पवनी, तालुका रामटेक परिसरात अडविला. या धावपळीत पोलिसांनी ट्रकमधील तोफिक खान अयूब खान, वय वर्ष 32, राहणार मेमन कॉलनी, यवतमाळ यास अटक केली. ट्रक चालक पळून गेल्याची माहिती पोलिसांनी दिली. या कारवाईमध्ये ट्रकसह जनावरे जप्त करण्यात आली. सुटका करण्यात आलेल्या जनावरांना नजीकच्या गोरक्षणमध्ये पाठविण्यात आल्याची पोलिसांनी सांगितले आहे. या प्रकरणी देवलापार पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. ही कारवाई ठाणेदार राजेश पाटील यांच्या नेतृत्वात शिवा नागपुरे, केशव फड, मनीष चौकसे यांच्या पथकानं केली. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, देवलापार, नागपूर.